दादा सांगितलं की पूर्ण तेतीस हजार कोटी या योजनेसाठी आम्ही बाजूला काढलेले आहे आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ही योजना ही कायम सुरू राहील याचं कारण आपल्याला सांगतो तुम्ही जेवढं बळ या सरकारला द्याल आम्ही दीड हजारावर थांबणार नाही दीड तुम्ही ताकत दिली तर दीड हजाराचे कारण आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी ही योजना सुरू केलेली नाही या योजनेच्या बद्दल जे गैरसमजवत गैरसमज पसरवत आहे माझ्या बहिणींमध्ये भावांमध्ये त्यांचा गैरसमज योग्य वेळी तुम्ही दूर कराल असा मला विश्वास आहे योग्य वेळ आपल्याला माहित आहे कधी आहे आणि म्हणून पंधराशे वर आम्ही थांबणार नाही आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील तुम्ही आणखी बळ दिलं दोन हजाराचे अडीच हजार होतील तुम्ही बळ आणखी ताकद दिली आशीर्वाद तीन हजार होतील आणि तीन पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आकडता घेणार नाही हा शब्द आपल्याला देतो कारण ही गरिबी आम्ही पाहिली आहे सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलोय मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा महिन्याची काट कसर काय असायची ती मी माझ्या आईच्या डोळ्यात पाहिली आहे माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाहिली आहे आणि हे दीड हजार रुपये जे दिले ते लोक म्हणतात हे दीड हजार रुपये काय होणार याच्यानी काही होणार नाही दीड हजार एवढी मोठी रक्कम नाही पण दीड हजार सर्वसामान्यासाठी दी। आणि म्हणून दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये दोन माझ्या बहिणी असल्या तर वर्षाला छत्तीस हजार रुपये सासूबाई असल्या तर त्यांचे अठरा हजार रुपये चोपन्न हजार रुपये वर्षाचे त्या का तीन तीन गॅस सिलेंडर मोफत देतो ते वर्षाचे चोवीसशे रुपये त्याचबरोबर किसान सन्मान योजना शेतकऱ्याची सहा हजार केंद्राचे सहा हजार आपले असे बारा हजार रुपये दे देवेंद्रजींनी सांगितलं मुलींच मफत शिक्षण आम्ही करतोय आणि ज्याला डॉक्टर व्हायचंय इंजिनियर व्हायचंय वकील व्हायचंय या राज्यामध्ये त्या मुलीला उच्च शिक्षण घेता येईल कारण एका मुलीने शिक्षण घेता आल्याने आत्महत्या केली त्याच दिवशी आम्ही हा निर्णय घेतला आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना पूर्ण शंभर टक्के फी माफ करून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला शेतकऱ्यांचं वीज बिल माफ आपण करतोय ते तर आपण पैसे धरतच नाही आणि म्हणून हे सगळे आज वर्षाला जवळपास जन्म झाला पाच हजार पहिलीत गेली सहा हजार पाचवीत गेली सात हजार अकरावीत गेली आठ हजार अठराव्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचा निर्णय निर्णय तुमच्या सरकारने घेतला आहे लेख लाडकी लखपती आणि म्हणून एका घरामध्ये एका कुटुंबामध्ये त्याचबरोबर मोदी साहेबांची लखपती दिदी ड्रोन दिदी उज्ज्वला योजना जनधन योजना महिला सक्षमीकरण महिला सन्मान महिला आत्मनिर्भर करा हे सगळे योजना जर पकडल्या आपण तर मला सांगा वर्षा काठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील आणि म्हणून आम्हाला दीड हजार थांबायचं नाही महिला बचत गट त्याचबरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे लखपती झालेलं बघायचं आहे हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे आणि म्हणून आता तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले दादानी मगाशी सांगितलं की तीन हजाराचे ते वीस हजार केले गणपती मध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती तिने दीड हजार रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली ती म्हणाले हे दीड हजाराच्या घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि त्या विकल्या मी त्यातून मला दहा हजार रुपये मिळाले म्हणजे माझ्या बहिणी फक्त तीन हजार दीड हजार खर्च करण्यासाठी ती योजना राबवत नाही तर त्या पैशातून छोटा मोठा व्यवसाय करण्याची योजना देखील तुमच्या मनामध्ये आहे